आजचा मंगळागौरीचा कार्यक्रम हा सुवर्णाताई साळुंके यांनी आयोजित केलेला आहे आणि हा मंगळागौर त्यांच्या सुनेचा आहे. तर त्यांची सून आहे गौरी, तिच्यासाठी हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, ही आहे गौरी आणि किती सुंदर दिसत आहे ती. तर आता आम्ही तिच्यासोबत सगळ्याजणी मिळून मंगळागौर खेळणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय सगळ्याजणी किती छान छान असा तयार होऊन आलेल्या आहेत. ताईंनी खरं तर अगोदरच ग्रुपवरती मेसेज टाकलेला की सगळ्यांनी नऊवारी आणि नथ घालून या म्हणून. तर तुम्ही बघा, ताई आता त्यांच्या सुनेसोबत कसे खेळ खेळत आहेत ते. येलो कलरची साडी ज्या घातलेल्या आहेत त्या आहेत सुवर्णाताई आणि ही आहे त्यांची सून गौरी. तर छान छान असे सगळ्याजणी आम्ही गौरीसोबत खेळ खेळत होतो. तर सगळ्यांनी नऊवारी घातल्या होत्या. काही आम्ही ठराविक बायकांनी नऊवारी घातली नव्हती, मी देखील घातली नव्हती. थोडीशी तब्येत माझी खराब असल्यामुळे मी नऊवारी घातली नव्हती, पण भरपूर साऱ्या सखींनी नऊवारी घातलेली होती. सुवर्णाताई आमच्यासोबत सखी लोकमत सखीमध्ये आहेत. तर आमच्या सर्वांचा लोकमत सखीचा ग्रुप आहे. आम्ही सर्वजण इथे आलो होतो, कारण सगळ्यांनाच ताईंनी बोलवलं होतं आवर्जून आणि मला तर त्यांनी सांगितलेलं की तू तर नक्कीच ये म्हणून, कारण मला माझ्या सुनेच्या मंगळागौरच्या कार्यक्रमाचे व्हिडिओ तुझ्याकडून काढून घ्यायचे आहेत. तर मी म्हटलं नक्कीच मी येईल म्हणून. तर मी छान छान व्हिडिओ तिचे काढले आणि तिला जसं जसं मी सांगत होते व्हिडिओसाठी तसे तसे ती करत होती सर्वे. तिनेही काही काही डान्स अगोदर ठरवलेले होते, तेही तिने केले आणि मीही सांगितलेले डान्स तिने केले. खूप छान वाटत होतं आणि खूप सुंदर प्रकारे हा कार्यक्रम आम्ही साजरा केला. तुम्ही बघू शकताय सगळ्याजणी किती खुश आहेत ते. आणि खरंच तुम्ही कधीतरी दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख शोधा, खूप आनंद मिळतो. मला तर खरंच खूप आनंद मिळतो. मला जर कोणी बोलवलं ना त्यांच्या मुलीच्या किंवा सुनाच्या कार्यक्रमासाठी तर मी नक्कीच जाते, कारण मला खूप आवड आहे आणि मला असं वाटतं जर आपल्यामुळं कोणाचा जर कार्यक्रम अजून सुंदर होत असेल तर आपण का नाही प्रयत्न करायचा. तर मी जे जे माझ्याकडून पॉसिबल झालं ते ते मी तिला सांगितलं आणि तसे तसे मी शूट तिचे केले. आणि खरं तर आम्हाला जागा कमी पडत होती, पाऊस असल्यामुळे जागेचा अभाव होता, कारण त्यांनी अगोदर हॉलमध्ये ठेवलेला हा कार्यक्रम, पण पाऊस आल्यामुळे तिथे हॉलमध्ये पाणी भरलेलं, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या बिल्डिंगच्या लॉबीमध्येच हा कार्यक्रम केला. आणि तुम्ही पाहू शकताय तरीही आम्ही खूप धमाल आणि मस्ती केली आणि खूप छान छान असे खेळ आम्ही तिथे खेळलो.
तर बघा, गौरी तर एवढी खुश होती, तिला खूप मजा येत होती आणि खूप छान वाटत होतं मला. आणि तिच्याच चेहऱ्यावरचं स्माईल पाहून मला खूप आनंद वाटत होता की ती खुश आहे ना, तिच्यासाठी ही मंगळागौर आहे. तर ती खुश आहे म्हटल्यावरती आपण इथं आलो त्याचं काहीतरी साध्य झालं म्हणून. तर खेळ खेळून झाल्याच्यानंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. तर गौरीने सर्व ज्या आलेल्या महिला होत्या त्यांना हळदी कुंकू केलं आणि त्याच्यानंतर सर्वांसाठी अल्पाहार ठेवला होता. तर जिलेबी आणि समोशाचा अल्पाहार ठेवला होता. तर हळदी कुंकू झाल्याच्यानंतर आम्हाला सर्वांना ते देण्यात आलं. आणि त्याच्यानंतर गौरीने घेतलं सुंदर असं नाव, कारण सगळ्यांनी हट्ट केला तिला की तू नाव घे म्हणून. आणि मग तिने मस्त सुंदर असं नाव घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्याजणी नाश्ता करत बसलो. नाश्ता करून झाल्याच्यानंतर देखील थोडेसे खेळ आम्हाला खेळायचे होते. माहेरची साडी जे पिक्चर आहे त्याच्यातलं जे एक मंगळागौरचं गाणं आहे त्याच्यावरती मला त्याच्याकडून करून घ्यायचं होतं, कारण त्याच्यात खूप सुंदर असं गाणं आहे आणि ते मला खूप आवडतं. तर मग ते मला त्याच्याकडून करून घ्यायचं होतं. त्याच्या आधी आम्ही एक छोटीशी रील्स बनवली, थोडंसं प्रॅक्टिस केली, त्याच्यानंतर ही रील आम्ही बनवलेली आहे. तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की ही रील कोणत्या गाण्यावरती आहे ती आणि यांनी कशी केलेली आहे रील, ते देखील मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर सगळ्यांनी छान असं प्रतिसाद दिला आणि सुंदर असा हा कार्यक्रम पार पडला. तर तुम्ही बघू शकताय की आम्ही सगळेजणी मिळून आता जे माहेरची साडी आहे त्याच्यात जी मंगळागौर आहे तो परफॉर्म करत आहोत आम्ही. तर आधी ठरलेलं नव्हतं, पण तिथे गेल्याच्या नंतर मी ठरवलं आणि खरंच तिला मी जसं जसं सांगत होते बिचारी ती पण ॲक्टिव्ह आहे, तर लगेच ती कॅच करत होती आणि सुंदर असं आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ बनवले. तर तुम्ही बघू शकताय गौरीचे आई वडील देखील आले होते. तर तिच्या आईला खूप छान वाटत होतं की माझ्या मुलीची मंगळागौर खूप छान प्रकारे आज झाली म्हणून. आणि खरंच जर तुम्ही एखादा कार्यक्रम आयोजित केला आणि तो कार्यक्रम सुंदररित्या पार पडला तर तुमचं मन देखील समाधानी होतं. आणि खरंच त्या दिवशी खूप छान वाटत होतं की त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं किंवा त्यांच्या चेहऱ्यावरचं जे सुख होतं ते पाहून मला खूप बरं वाटत होतं. तर ह्या आहेत गौरीची मम्मी. तर त्याही खूप आनंदी होत्या, मला खूप कौतुक करत होत्या माझं की खरंच खूप छान कार्यक्रम ला तू आलीस आणि आम्हाला हेल्प केली म्हणून. तर हरकत नाही, मला आवडतं. मी त्यांना म्हटलं की नाही, मला आवडतं म्हणून असे कार्यक्रम अटेंड करायला आवडतं देखील आणि माझ्याकडून जे होईल ते मी नक्कीच करेल, कारण मला आवडतं की ना कोणाचा जर प्रोग्राम असेल तर तो अजून किती सुंदर प्रकारे तुम्ही करू शकता, हे नक्कीच तुम्ही करायला हवं. त्याच्यानंतर आम्ही छोटासा रॅम्प वॉक केला सर्वांनी आणि मंगळागौर असल्यामुळे बाईपण भारी देवा हे गाणं जर झालंच नाही तर मग मजाच नाही. त्याच्यामुळे ज्या आमच्या सखी आहेत त्यांनी मस्त असे बाईपण भारी देवा याच्यावरती ठुमके मारले आणि फायनली आमचा कार्यक्रम संपला आणि आम्ही सगळेजणी घरी निघालो. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि असेच हॅपी राहा जसं मी राहते. Bye, good day, take care.